जय भीम, नमस्कार. मी सीमा सावळे. आज मी आपल्यासमोर पिंपरी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात निर्माण करण्यात आलेल्या भीमसृष्टी या प्रकल्पाबद्दल बोलणार आहे. स्थायी समिती सभापती पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर मला एक महिन्याच्या आतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासावर आधारित भीमसृष्टी नावाचा प्रकल्प मंजूर करण्याची संधी मिळाली. एकोणीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी ठराव क्रमांक दोनशे सदतीस द्वारे भीमसृष्टी या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली. या प्रकल्पाचा उद्देश भारतीय संविधानाचे शिल्पकार, बहुआयामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अद्भुत जीवनाचा म्युरल्सच्या माध्यमातून चित्रण करणे हा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक महान व्यक्तीच नव्हते, तर ते थोर समाज सुधारक, वकील, लेखक आणि शिक्षण तज्ज्ञ होते. त्यांच्या संघर्षमय जीवन आणि प्रेरणादायी कार्याने मला नेहमीच प्रेरित केले. त्यांच्या विचारांनी आणि कृतींनी माझ्या जीवनात अनेक बदल घडवून आणण्यात मदत केली आहे. भीमसृष्टी हा केवळ एका कलाकृतीचा प्रकल्प नाही, तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा, मूल्यांचा वारसा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. हे म्युरल्स केवळ त्यांच्या जीवनांची घटनांचे वर्णन करत नाहीत, तर ते सामाजिक न्याय, समता, समानता, बंधुता यासारख्या महत्त्वाच्या सामाजिक मुद्द्यांवरही प्रकाश टाकतात. मला खात्री आहे, भीमसृष्टी हा प्रकल्प पिंपरी चिंचवड शहरासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समर्पित लोकांसाठी प्रेरणादायी ठरेल. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.